ज्येष्ठ इतिहासकार Dr Jaysingrao Pawar लिखित मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई या चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा शुक्रवारी पार पडला. खासदार supriyasule यांच्या हस्ते व खासदार shahumaharaj यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये न्यू पॅलेसच्या प्रांगणात शानदार समारंभात ग्रंथ प्रकाशित करण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू DT Shirke, युवराज संभाजीराजे छत्रपती, युवराज मालोजीराजे छत्रपती यांची प्रमुख उपस्थिती होती. जगाच्या इतिहासात मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध सर्वात प्रदीर्घ ठरलं आहे. या युद्धाच्या शेवटच्या पर्वाचे नेतृत्व मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई यांनी केलं. या राणीने सलग 7 वर्ष औरंगजेबाशी लढून त्याला हतबल करून पराभूत केलं. पण अशा या मोगलमर्दिनीचा इतिहास आजपर्यंत उपेक्षित होता. ताराबाई यांच्या औरंगजेबाशी झालेल्या लढायांचा इतिहास सांगणारा पहिला खंड 1975 साली प्रसिद्ध झाला होता व दुसरा खंड ताराबाई व पेशवे यांचे राजकीय संबंध व ताराबाई यांच्यावरील आरोपांचे खंडन करण्यासाठी लिहिलेला आहे. ज्येष्ठ इतिहासकार Dr Jaysingrao Pawar यांनी 8 वर्ष अथक परिश्रम घेऊन दोन्ही खंडांच्या एकत्र पुस्तकातून मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई हा चरित्र ग्रंथ साकारला आहे. करवीर राज्य संस्थापिका महाराणी ताराराणी यांची कर्तबगारी अतुलनीय आहे. त्यांच्या ऐतिहासिक कार्याची ओळख साऱ्यांना घडावी, त्यांच्या तेजस्वी जीवनचरित्रातून समाजाला सदैव प्रेरणा लाभावी यासाठी पन्हाळगडावर पूर्णाकृती पुतळा साकारू अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. Dr Jaysingrao Pawar यांनी महाराणी ताराराणी यांच्या ऐतिहासिक कार्याची ओळख नव्या पिढीला करून देण्यासाठी पन्हाळगडावर पूर्णाकृती पुतळा उभा करावा अशी मागणी केली होती. डॉक्टर पवार यांच्या भाषणातील ही मागणी विचारात घेऊन पालकमंत्री आबिटकर व मंत्री मुश्रीफ यांनी महाराणी ताराराणी यांचे स्मारक साकारण्याची ग्वाही दिली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाईल असं सांगितलं. खासदार supriyasule यांनी महाराणी ताराराणी यांचा पराक्रम हा अलौकिक असून त्यांच्याकडे नैतिकता आणि लढवय्यापणा होता. हा ग्रंथ म्हणजे केवळ त्यांच्या शौर्याची गाथा नाही, तर त्यांच्यातील कुशल प्रशासक, धोरणी राज्यकर्त्या, लढवय्यी स्त्री अशा विविध पैलूंचे दर्शन घडवणारा हा ग्रंथ आहे. ताराराणी यांचा इतिहास शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावा अशी सूचनाही सुळे यांनी केली. महाराणी ताराराणी यांनी मोगल सत्तेच्या विरोधात दिलेला लढा हा प्रेरणादायी असल्याचं खासदार shahumaharaj यांनी सांगितलं.